आणि जेव्हा पार्लमेंट सुरू होईल तेव्हा मी स्वतः फायनान्स मिनिस्ट्रीची वेळ मागणार आहे. कारण का जर ईडी बाकीच्या विरोधी पक्षांवर एवढी ॲक्टिव्ह असते, मला एकच प्रश्न, आणि ती नोटीस फायनान्स मिनिस्टर ऑफ इंडियानी पाठवली आहे या कराडांना, वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस, हा कागद मीही दाखवलेला आहे, तुमच्या सगळ्या चॅनल्सकडेही तो आहे. तर मग ईडीची जर नोटीस वाल्मिक कराडांवर आलेली आहे तर त्याच्यावर ॲक्शन का नाही झालेली? आणि आत्ताची नाही आहे, आधीची. आणि खंडणी मागणं हा ईडीमध्येच येतो, तो कायदा हा UPAचं सरकार असताना मनमोहन सिंग साहेबांनी केला होता की कोणीही खंडणी ह्या देशात मागितली तर त्याची ईडीची चौकशी होईल आणि त्याला स्ट्रॉंग शिक्षाही मिळेल. हे मनमोहन सिंग साहेबांनीच PMLA ॲक्टमध्ये केलेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.